सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या जत तालुक्यातल्या ओबीसी समाजाच्या विविध मागण्यासाठी आम्ही आज एक दिवस इथं लाक्षणिक उपोषण केलेलं आहे. तर आपली पहिली मागणी आहे, तर या ठिकाणी ओबीसीमधून मराठा समाजाला आरक्षण न देता ते ज्यांना सेपरेट असं दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे ते सरकारनं ते टिकवलं पाहिजे. त्यासाठी पन्नास टक्केची मर्यादा सरकारनं उठवलं पाहिजे. त्याचप्रमाणे ज्यांना ज्यांना कुणबी दाखले ते मिळालेले आहेत त्यांची काटेकोरपणे पडताळणी व्हावी, जात पडताळणीपणे. त्याचप्रमाणे दुसरी गोष्ट अशी आहे की सारथी मराठा समाजासाठी, आणखीन महाज्योती ओबीसी समाजासाठी जी काही मंडळं विद्यार्थ्यांच्या विकासासाठी वगैरे स्थापन केलेली आहेत त्यांना निधी देत असताना पक्षपातीपणा करू नये. ज्याप्रमाणे सारथीला निधी दिलेला आहे त्याचप्रमाणे महाज्योतीला निधी द्यावा, अशा प्रकारच्या मागण्या आम्ही केल्या आहेत. आणि त्याचप्रमाणे गेल्या पंचेचाळीस वर्ष मंडल आयोगाच्या शिफारशी शिफारशी शिफारस केलेल्या आहेत आणि त्यापैकी दोनच शिफारशी लागू आहेत आणि सर्वच्या सर्व चाळीस शिफारशी लागू कराव्यात. त्यानंतर क्रिमिलेअरची अट काढावी, त्याचप्रमाणे ओबीसीच्या बढतीला नोकरीमधल्या बढतीमध्ये आरक्षण द्यावं आणि त्याचप्रमाणे ओबीसीचा राज्य आणि केंद्र सरकारनं अनुशेष भरावा यासाठी या ठिकाणी आम्ही मागण्या केलेल्या आहेत. आणि ह्या मागण्या या आपल्या प्रशासनाच्या वतीनं आपण शासन दरबारी पाठवून आम्हाला सहकार्य करावे अशा प्रकारची विनंती आपणाला आहे.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.